मुळीच नव्हतं रे काना.
भांडेवाले टोन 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 बघा आवाजाचा. हा.
तुझ्यासाठी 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 मला.
शक्तिमान.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
सौ अक्षरे.
हा, गाणं थोडं लाऊड करा ना प्लीज.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हा, जमतंय. हा, येस.
मुळीच नव्हते रे काना.
केसावर भांडी. आवाजाचा टोन आहे का? मी टोन वरती सांगतो कोण काय काय म्हणते. हा, ओके, रेडी. हा.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना.
भांडेवाले टोन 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 बघा आवाजाचा. हा.
तुझ्यासाठी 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 मला.
शक्तिमान. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या ओ, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला या, आई भवानी पंढरपूरच्या गोंधळाला. वहिनी, ह्यांना प्रचाराच्या टेम्पोवर बसवा बरं का संतोष भाऊ. ही जर बिचारी टिप टम टेम्पोवर असं कार्यक्रमच झाला व्यवस्थित. या पुढं. हा, मागच्या वहिनी, प्रत्येकाला आपापल्या नवऱ्याची शपथ.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले पण.
हा, येस.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना,
पाऊले चालती.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
हा, मैं तेरा खून पी जाऊंगा. हा.
नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
रश्मी खंडेलवाल.
जी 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 बोला.
हिंदी बोल सकते?
नाही ते नाही, जसं येत तसं म्हणा. हा,
मुले सारखी काना माझ्या मना, मुले सारखी काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना, हो काना.
ते गाणं काय तुम्ही म्हणले काय? या, काय नाव आपलं?
प्रतीक्षा.
अध्यक्ष माझं क्रांती. हा, पुढे.
मुळीच नव्हतं रे,
हा, हा, हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, दुसऱ्या दिवशी.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना. गायत्री इंगळे.
बरं असू द्या, पुढे.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे.
हा,
मनीषा कौसमोर. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या.
शारदा कुंदू. मुळीच नव्हते रे,
आता इथे पुढे पाठव, इकडे इथे सेंटरला दिसते चांगलं, उभं राहा तिथं. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा. अय, थांबा की, गाणं कुठे आहे, त्या कुठे आहे? चला पुढच्या वहिनी पटपट या. वा, ह्यांचा आवाज भारी आहे बघा. येस, काय नाव तुमचं? दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपडा भी खिल खिल जाए, सबकी पसंत निरमा. स्क्रीनला बघा कसलं पांढरं शुभ्र वाटतं निरमा जाहिरात. पुढे बघा. हा, गाणं कुठलं आहे?
मनात नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. मनात नव्हतं रे कृष्णा.
मागे उचल ना.
तुझ्यासाठी आले वनात.
हा या पटपट
मुळीच नव्हतं रे कान्हा.
पटपट पटपट आण ना इकडे ढकलून दे ना.
कविता राहुल मस्के.
बर पुढं
मुळीच नव्हतं रे कान्हा मा तुझ्यासाठी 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 आले.
अजून एकीचं बी बरोबर नाही. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
केसावर भांडी.
मुळीच नव्हतं रे.
हा, हा, हा. एक काम करू, आता गाणं मी म्हणतो, तुम्ही फक्त डान्स करा. वहिनी इकडून दोन नंबरच्या इकडे या. रे कान्हा सगळेच करायचं
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे,
तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मी यांना पैठणी द्यायला निवडलं, तुम्हाला पटलं असेल तर टाळ्या वाजवा बरं, कारण की ह्या बिचारीने नाही का त्यांच्यापेक्षा त्यांनी लयच काय काय केलं हो. ओके, बाकी सगळ्या पुढच्या खेळामध्ये भाग घ्या, असंच बसा पट. येस
आम्ही आता पुन्हा एवढे आले याच्या करता सगळे बहुमतानं त्यांना आमदार करणार आहे, त्यांचा विजय होणार आहे. ही माझी गणपतीला विनंती. गणपती बाप्पाच्या गावाची गणपती बाप्पा भंडारा करून टाकेल ते आले निवडून की
यस यस क्या बात आहे बघा, थांबा की गडबड नका करू. येस अरे ते थांबा एक थांबा, बहुनवरचं गाणं.
येणार आहे, येणार आहे.
भाऊ भाऊ आपले संत भाऊ भाऊ संत भाऊ, साऱ्यांच्या मनात ठासून बसलाय एकच यो मला, एकच यो आमदार. भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ आपले संतोष भाऊ. जनतेच्या मनात ठासून बसलाय एकच यो आमदार.
साऱ्यांच्या मनात ठासून बसले एकच हे आमदार.
ए भाऊ आपले संतोष भाऊ, संतोष भाऊ.
अरे भाऊ.
वहिनी, कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला? डिले बंद करा. हा, कार्यक्रम कसा वाटला? आज संधी मिळाली, कधी असं डान्स केला का असं आयुष्यात पहिल्यांदा?
पहिल्यांदा पहिल्यांदा भाऊ मुळे भेटलं मला पहिल्यांदा करायला. भाऊ विजय होणार, विजय होणार.
येस, खरं सांगतो भाऊ, ही महिलांच्या मनातली भावना आहे, कारण स्टेजच मिळत नाही हो महिलांना. त्याच येस.